वसंतराव नाईक साहेबांचा, वसंतराव नाईक साहेबांचा. आता आहे ये से गोर भाईयोना मारो जय सेवालाल. लारेर छो दनेती आपणो एक भाई विनोद आडे, जे हमार मालेगामेर छ, लारेर छो दनेती बाटी न खाता, पाणी न पिता आमरण उपोषण आपणे समाजे सारू आता कररो छ. आणि आता पत्रकार बबलूभाई आणि इतर लोक मराठी बोलो करून उंदूर आग्रह की म मराठी बोलू छू. गेल्या सहा दिवसापासून आमचा एक बंधू जे विनोद आडे आपल्या मालेगाव तांड्याचे आहेत, गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आमरण उपोषणासाठी बसण्याचं कारण एवढंच आहे की आमचा जो बंजारा समाज आहे, त्या बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळायला पाहिजे. ही आमची मागणीच नाही, तर तो आमचा हक्क आहे. कारण आम्ही एखाद्या प्रवर्गाचं आरक्षण मागत नाहीये. एखाद्या समाजाला आरक्षण मिळण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात, त्या गोष्टी आत्ताच विकास जाधव यांनी सांगितलेलं आहे. या माध्यमातून मी फक्त एवढं सांगणार आहे आपणाला की तीन चार दिवसात एकही प्रशासनिक अधिकारी आपल्या विनोद भाऊला भेटायला आलेला नव्हता. म्हणून जिंतूर तालुक्यातच नव्हे तर आजूबाजूच्या सगळ्या खेड्यातून आणि वेगवेगळ्या तालुक्यातून भरभरून लोक इथं आलेली आहेत. जिंतूर शहरातून विनोद आडे यांनी उपोषणाला बसून जिंतूर शहर एक केंद्रबिंदू ठरवलेला आहे. या गोष्टीसाठी विनोद आडे यांचं आपण अभिनंदनच करायला पाहिजे, कारण हा लढा त्यांनी जो उभा केलाय तो केवळ त्यांच्या मुलासाठी नाही केला, तर तुमच्या आमच्या सर्वांच्या मुलाबाळासाठी केलेला आहे. आणि एखाद्या समाजाला आरक्षण देण्यासाठी, आरक्षण मिळण्यासाठी किती खस्ते खावे लागतात ही तुम्हाला सांगण्याची काही गोष्ट नवीन नाहीये. परंतु हे आपलं आंदोलन जे सुरू झालेलं आहे, त्या आंदोलनासाठी प्रशासनाला आम्ही फक्त एवढं सांगणार आहोत की हे आरक्षण जे आम्ही आदिवासी प्रवर्गातून मागतोय, ते आरक्षण आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. आम्ही काही नवीन काही मागत नाहीये. कारण आमची संस्कृती, आमची बोली भाषा आणि आमचा पेहराव, त्याचबरोबर आम्ही ज्या भारत देशामध्ये राहतो, आमचा बंजारा समाज जो कष्टाळू समाज आहे, जो मेहनती समाज आहे, हा समाज
आज आपणे कैलास भाऊ छो दनेती आठ पाणी छे आणि मरणे स्थिती तरी आपणे समाजेर करता विरोध करता लोक छे। फक्त योग्यता लोकता करण वो आपणे घुमारे छ। आपणे पूरो समाज काही आपणे एक निश्चय नाही करे म्हणजे हर एक ती मनक्या, हर एक बाई मनक्या पूर्ण लढे सोई आपणो हिस्सा दे आओ। और करता केवल बोलो, जय जय जय।
धन्यवाद भाऊ. हे देखो, एक चलो प्रदीप, ए जत्तानी हाम कानी वत्तानी काही लाल लाल वसंतराव नाईक साहेबांच्या बसे हो मान्यवर बोले तो मिनिट या ठिकाणी
टाटा तोड्याचा रे जागे हो. विनोद भाऊ कतरा जणी ती आता छो जणी ती उपाशी बेटो बेटो रोज आपण जिजापर.
आणि या ठिकाणी समेन संबोधित करे दी मिनिटेर माई शुभम आडे सुद्धा सोबत, उंदूर सुद्धा स्वागत.
या तामेले जो कुमार याडी बाप भाई बहिणीनं मग कायम केतो तू सद्गुरु सेवालाल महाराज की एकच लाल. देखो, जास्त बोले वेळ छे आपल्याला. આપણો એસટી આરક્ષણ લડા ई एकले रो छेनी, ई सारी गोर बंजारा समाजेरो लढा.
सेवालाल महाराज आपण शिका मेलो तर सांभाळतो. अँब्युलन्स चालली जाग्यावरून तुम्ही तिकडे कुणीही लक्ष देऊ नका. फोटो सरको, कारण त्या अँब्युलन्स मध्ये आमचा कोणतरी भाऊ, कोणीतरी बहीण या अँब्युलन्स मध्ये असेल, त्यांना वाट करून देण्याची आपली जबाबदारी आहे. ये देखो.